नमस्कार, आपण पाहत आहात आपल्या हक्काचे न्यूज चॅनल, ज्याचे नाव आहे Thalak ghadamod. सराईत आरोपीकडून एक चारचाकी व 5 दुचाकी असे एकूण 14,25,000चा मुद्देमाल जप्त. काळेपडळ पोलीस स्टेशन येथे दाखल गुन्ह्यातील आरोपीचा शोध घेणे कामी काळेपडळ पोलीस ठाण्याचे पोलीस अंमलदार महादेव शिंदे व पोलीस अंमलदार नितीन ढोले यांना त्यांच्या बातमीदारामार्फत मिळालेल्या बातमीच्या अनुषंगाने यातील आरोपी स्वप्नील नागनाथ होनमाने, वय वर्ष 23, धंदा नोकरी, राहणार लेन नंबर 3 ओ, गजानन नगर समोर फुरसुंगी यास नमूद दाखल गुन्ह्यातील चोरीस गेलेल्या दुचाकी गाडीसह देसाई हॉस्पिटल मागे पाण्याच्या टाकीजवळ मोकळ्या मैदानात मिळून आला असता त्याच्या ताब्यात असलेली दुचाकी गाडीच्या कागदपत्राबाबत विचारणा केली असता तो उडवाउडवीची उत्तरे देऊ लागला. त्यामुळे त्यास दुचाकी गाडीसह ताब्यात घेऊन त्याच्याकडे अधिक तपास केला असता त्याने सदरची गाडी ही संकेत पार्क काळेपडळ येथून चोरी केल्याची कबुली दिली. त्यामुळे सदर गाडीच्या वर्णनावरून काळेपडळ पोलीस स्टेशन अभिलेखावर माहिती घेता काळेपडळ पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर क्रमांक 65/2025 BNS कलम 303(2) प्रमाणे गुन्हा नोंद असल्याचे समजले आहे. तरी नमूद आरोपित इसम यास दाखल गुन्ह्यात अटक करण्यात आली आहे. तसेच त्याने पोलीस तपासादरम्यान दिलेल्या माहितीनुसार काळेपडळ पोलीस स्टेशनच्या हद्दीतील 5 व चंदननगर हद्दीतील 1 असे एकूण 14,25,000 रुपयांचे 5 दुचाकी व 1 चारचाकी वाहन चोरी करून नेल्याचे मुद्देमाल हा त्याच्याकडून हस्तगत करण्यात आला आहे. सदरची कामगिरी ही डॉक्टर राजकुमार शिंदे, पोलीस उपायुक्त परिमंडळ 5 यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस आयुक्त धन्यकुमार घोडसे, वानवडी विभाग पुणे, मानसिंग पाटील, वरिष्ठ पोलीस निरीक्षक काळेपडळ पोलीस स्टेशन, अमर काळंगे, पोलीस निरीक्षक गुन्हे काळेपडळ पोलीस स्टेशन पुणे शहर यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अमित शेटे व यातील तपासी अंमलदार पोलीस हवालदार प्रवीण काळभोर, युवराज दुधाळ, दाऊद सय्यद, प्रतीक लहिगुडे, पोलीस अंमलदार शाहिद शेख, नासिर देशमुख, अतुल पंदरकर, श्रीकृष्ण खोकले, नितीन शिंदे, नितीन ढोले, सद्दाम तांबोळी, महादेव शिंदे यांच्या पथकाने केले आहे. प्रतिनिधी आविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.